नमस्कार मित्रमैत्रिणींनो, नेहमी भूतकाळातील गोष्टी विसरून जात चला, कारण सतत मागच्या गोष्टीचा विचार करत राहिला तर त्याचा परिणाम वर्तमान काळातील जगण्यावर आणि भविष्यावरही होत असतो. लोक आपल्याविषयी काय बोलतात याकडे अजिबात लक्ष द्यायची गरज नाही, कारण पाठीमागे लोक तर राजाला सुद्धा शिव्या देत असतात. प्रत्येक समस्येवर उपाययोजना आहेच. काळाच्या ओघात सगळ्या गोष्टींवर उपाय सापडतो, त्यासाठी काही वेळ जावा द्यावा लागतो. स्वतःच्या आयुष्याची कधीही इतरांशी तुलना करू नका आणि त्यावरून इतरांविषयीचं मत बनवू नका, कारण त्यांच्या आयुष्यातील वादळे आणि संकटांची तुम्हाला कल्पना अजिबात नसते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अतिविचार करत बसू नका. काही प्रश्नांची उत्तरं न मिळालेलीच बरी असतात. कदाचित तुम्ही अपेक्षा ठेवली नसताना देखील ती तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचतील. तुमच्या आनंदाला फक्त तुम्हीच जबाबदार आहात. आपण आनंदी राहायचं की दुःखी हे ठरवण्याचा अधिकार कोणालाही देऊ नका. पोट दुखेपर्यंत हसा. लक्षात ठेवा, जगातील सगळ्या प्रश्नांचा भार कुणीही तुमच्या डोक्यावर दिलेला नाही. सुंदर डोळ्यांसाठी जगातील फक्त चांगल्या गोष्टींकडेच पहा, कारण देवानं सुंदर असे डोळे दिले तर चांगल्याच गोष्टी नक्की पहा. सुंदर ओठांसाठी नम्र आणि मृदू भाषेचा वापर करा. कधीही आपण एकटे नाही याची जाणीव ठेवा. आयुष्याच्या वाटेवर चालत राहून आनंदाने जगा. कधीकधी केराचा डब्बाही आपल्याला मनापेक्षा बरा वाटतो, कारण तो दिवसातून एकदा का होईना निदान रिकामा तरी होतो. आपण मात्र मनात कितीतरी दुःख आठवणी साठवतो. काय मिळवतो यातून आपण? आपण स्वतःचं दुःख वाढवत राहतो. घडून गेलेल्या वाईट गोष्टी वर्षानुवर्ष मनात ठेवतो. त्या ज्या गोष्टीमुळे घडल्या त्यांचा पुढे आपणच तिरस्कार करतो. आता केराच्या डब्यासारखं दररोज आपलं मनही साफ करायचं. जुने दुःख विसरून सारं नवीन स्वीकारायचं. नव्या सुखांना त्यात आनंदानं भरायचं. सुखी जीवनाचं तंत्र आत्ता आपण सर्वांनीच शिकायचं. स्वतः नेहमीच आनंदी राहायचं आणि दुसऱ्यांनाही आनंदी ठेवायचं. आपण एखाद्या व्यक्तीला एवढी किंमत देत असतो की त्याच्या नजरेत आपली किंमत झिरो होऊन बसते. असं म्हणतात की आकड्यांच्या संख्येत शून्याला काहीच मोल नसतं, मात्र तो निघून गेल्यावर पुढच्या आकड्याला स्वतःपुरतं मर्यादित करतं. जिथं आपली किंमत नाही तिथं आपण थांबायचं नाही, हे एकदा कळलं की आपली किंमत आपल्यालाच कळायला लागते आणि कोणाशी कसं वागायचं व कोणाला किती महत्त्व द्यायचं हे पण आपल्याला समजतं. एक गोष्ट मात्र नेहमी लक्षात ठेवा, आपलं मन साफ ठेवा. कुणाबद्दल राग, द्वेष, आकस ठेवू नका. मग पहा, आयुष्यात काही चुकीचं पडणार नाही आणि आयुष्य देखील तुमचं सुंदर होऊन जाईल.
माणसाला चौकटीत राहून खोटं कौतुक ऐकायची सवय लागली की चौकटीबाहेरचं सत्य ऐकायची कुवत राहत नाही. शून्यातून सुरुवात करणाऱ्याला हरण्याची अजिबात भीती नसते. मदतीचा रिचार्ज मारायला माणूस आपल्याकडे तेव्हाच येतो जेव्हा आपल्याकडेही माणुसकीचा बॅलन्स पुरेसा असतो. आयुष्यात काही क्षुल्लक वाटणारी गोष्टसुद्धा आपल्यातल्या मौल्यवान गोष्टीची ओळख करून देतात. आयुष्यात काय जपायचं आणि काय दाखवायचं हे कळलंसुद्धा खूप महत्त्वाचं असतं आणि जेव्हा हे तुम्हाला कळतं तेव्हा तुमचं आयुष्य सुंदर होऊन जातं आणि बऱ्याचशा अडचणीही दूर होऊन जातात. विचार हेतूकडे नेतो, हेतू कृतीकडे, कृतीमुळे सवय लागते, सवयीमुळे स्वभाव बनतो आणि स्वभावामुळं साध्य प्राप्त होतं. विचारांच्या जोरावर आणि ताकदीच्या धारेवर जे लढतात त्यांच्यापासून विजयश्री कधीच दूर राहू शकत नाही. विचाराचे हत्यार नीट हाताळता यावं याचंच नाव असतं खरं शिक्षण. वाजवी लोकांशी मैत्री करा जे तुम्हाला आनंद देतात. जे लोक तुमची थट्टा करतात किंवा तुमच्या आव्हानांवर हसतात त्यांच्याशी मैत्री करू नका. तुमच्या फावल्या वेळात खेळ, चित्रपट, इंटरनेट सर्फिंग, संगणक गेम खेळणं इत्यादी तुमच्या आवडत्या गोष्टीमध्ये स्वतःला नक्की व्यस्त ठेवत चला. स्वस्थ शरीर, शांत मन आणि प्रेमानं भरलेलं घर या गोष्टी विकत घेता येत नाहीत, तर ते कमवावं लागतं. लोक येतील, लोक जातील, पण जपायची तीच माणसं जी आपल्यासोबत उभी राहतील. कोणाला दुखावून मिळालेला आनंद कधीच सुख देत नाही, पण कोणाला आनंद मिळावा म्हणून स्वीकारलेला त्रास मात्र नेहमीच तुम्हाला सुख देत असतो. तेव्हा एखाद्याला आनंदी ठेवण्यासाठी दुःख नक्की स्वीकारा, पण एखाद्याला दुःख देऊ नका. तुमच्या आयुष्यामध्ये काही लोक असे येतील की ते फक्त तुमची निंदा आणि नालस्ती करतील, तेव्हा त्यांच्या निंदेकडे दुर्लक्ष करा आणि पुढं जाण्याचा प्रयत्न करा. जसं म्हणतात की निंदक हा शेजारी असावाच, त्यामुळेच आपल्यातील अवगुण कळतात आणि आपल्याला आपली प्रगतीही करता येते. तेव्हा त्यांचा तिरस्कार न करता त्यांचा स्वीकार करा, आपल्यातील अवगुण ओळखा आणि ते अवगुण दुरुस्त करण्याचा नक्की प्रयत्न करा. आयुष्यामध्ये नक्कीच तुम्ही प्रगती कराल. बोलण्यासारखं बरंच काही असताना देखील स्मितहास्य करून वेळेवर विषय हाताळणं यालाच कदाचित अनुभव म्हणतात. ज्यांच्यामध्ये स्वतःला सावरण्याची हिंमत असते असे लोक परक्याकडून कोणतीही अपेक्षा ठेवत नाहीत. चुकीच्या लोकांशी युक्तिवाद करण्यापेक्षा योग्य लोकांशी जुळवून घेणं नेहमी चांगलं असतं, कारण निरर्थक शब्दांपेक्षा अर्थपूर्ण शांतताच नेहमी चांगली असते. माणसाने मळकं असावं पण जळकं नसावं आणि खरंच माणसाने कुणावरही जळू नये.
कोणालाही पैसे आणि भौतिक गोष्टींनी तुम्हाला धमकावण्याची परवानगी देऊ नका. आज गरीब माणूस उद्या श्रीमंत होऊ शकतो. बदल सतत असतो. आज तुम्ही कोणत्याही परिस्थितीतून जात असलात तरी हार मानू नका. जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत आशा आहे. आणि जसं म्हणतात की उद्याच्या आशेवरच माणूस आज जगत असतो, तेव्हा आशा सोडू नका. आशा ठेवा आणि तुम्ही फक्त कृती करत राहा. खूप प्रार्थना करा, न थांबता प्रार्थना करा. प्रार्थना ही एक उत्प्रेरक आहे जी तुमचे आशीर्वाद तुमच्यापर्यंत वेळेवर येण्यासाठी वेगवान करू शकते. तुम्हाला जे हवे आहे त्यासाठी जाण्याचे धैर्य बाळगा. जीवन हे सर्व धोक्याचे आहे. जर तुम्ही धोका पत्करला नाही तर तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा पूर्णच होणार नाही. तेव्हा धोका पत्करायला शिका. नक्कीच तुम्ही पुढे मार्गक्रमणा करत राहता आणि तुम्हाला नक्कीच मार्ग मिळत राहतो. इतरांच्या फायद्यासाठी तुमची मौलिकता कधीही बदलू नका, कारण तुमची भूमिका तुमच्यापेक्षा चांगली कोणीच निभावू शकत नाही. आपण सर्वोत्कृष्ट आहोत तर तुम्ही स्वतःही सर्वोत्कृष्टच आहे असं स्वतःला सांगा आणि तसं तुम्ही कार्य करत राहा. वयाचं काहीच देणं घेणं नसतं. जिथे विचार जुळतात तिथेच मैत्री होते. प्रत्येक दिवस चांगला असेलच असं नाही, पण प्रत्येक दिवसात काहीतरी चांगलं असतंच. देवाची मूर्ती विकत घेताना रुपयाचा भाव करतात आणि तीच मूर्ती घरात आली की देवाकडे कोटी मागतात. खरंच अंधार असतो मनात आणि दिवा लावतात देवळात. प्रत्येक दिवस चांगला असेलच असं नाही, कारण प्रत्येक दिवसात काहीतरी चांगलं असतंच, फक्त आपली दृष्टी असावी लागते. आपुलकीच्या शब्दांनी माणसाच्या मनातील जखम बरी होते. आपुलकीच्या स्पर्शाने मनातील आजार बरा होतो. आपुलकीच्या सहवासाने मन निरोगी होतं आणि आपुलकीची साथ मिळाली तर माणूस मनाने कधीच आजारी पडत नाही. तेव्हा मानवी जन्म आपल्याला मिळालेला आहे तर नक्कीच प्रेमाने लोकांची मने जपा. दोन हाताने देता येईल तेवढं दानधर्म करा आणि ओठावर गोडवा ठेवा. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.